लग्नाचा बनाव करून पैसे उकळणारी टोळी गजाआड, चाळीसगाव रोड पोलिसांची धडक कारवाई. लग्नाच्या प्रलोभनात आणून तरुणाची 3 लाख रुपयांनी फसवणूक करणाऱ्या टोळीला चाळीसगाव रोड पोलिसांनी नंदुरबार, शहादासह पर राज्यातून पाठलाग करून अटक केली आहे. या प्रकरणात एका विधिसंघर्षित बालिकेसह 4 जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार धुळे शहरातील ज्ञानेश्वर रोहिदास चौधरी यांना एका एजंटने सुंदर मुलीचा फोटो दाखवून लग्नाची ऑफर दिली होती. फोटो पसंत पडल्याने चौधरी कुटुंबीय मुलीला भेटण्यासाठी मध्यप्रदेशात गेले. तिथे त्यांना फोटोमधीलच मुलगी दाखवण्यात आली. त्यानंतर एजंटने लग्न करायचे असल्यास 3 लाख रुपये देण्याची अट घातली. चौधरी कुटुंबियांनी ही रक्कम दिली आणि लग्न झाले. मात्र लग्नानंतर सोनगीर येथे एका हॉटेल परिसरातून बनावट नवरी आणि तिची आई पळून गेले. या प्रकरणी चौधरी यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून नंदुरबार, शहादा, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यात पाठलाग करून या टोळीला अटक केली आहे. या कारवाईत एका विधिसंघर्षित बालिकेसह 4 जणांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्याकडून 20,000 रुपये रोकड आणि एक मोटरसायकल जप्त केली आहे. पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेल्या आरोपींवर कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली असल्याची माहिती चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी माध्यमांशी बोलताना दिले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. आज महाराष्ट्रात एक ज्वलंत विषय बनलेला आहे की बनावट नवरी उभी केली जाते, लग्नाचा बनाव केला जातो आणि जेवढे पण अविवाहित तरुण आहेत त्यांची फसवणूक केली जाते आणि त्यांच्याकडून लाखोंच्या संख्येने पैसे उकळले जातात. अशीच एक टोळी एका आमच्या पोलीस स्टेशन हद्दीतील एका तरुणाची फसवणूक झाली. अशी तक्रार आमच्याकडे आल्यानंतर आम्ही तात्काळ वरिष्ठांना याबाबत माहिती दिली. माननीय SP sir Shrikant Hiware साहेब यांनी घटनेचा हा महत्त्व देऊन याला लगेच सांगितलं की तात्काळ यांचा छडा लावा, ही टोळी जेरबंद झालीच पाहिजे. असं चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला कळवण्यात आले असता आम्ही लागलीच सदरचा तपास PSI Lende साहेब यांना देऊन सदर टोळीचा छडा लावण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आम्हाला असं लक्षात आलं की सदर टोळी ही महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश अशा 3 राज्यांमधून ऑपरेट करते. त्या अनुषंगाने आमची 2 पथके रवाना केले. आमच्या पोलीस महिला पोलिसांनी याच्यात हिरिरीने सहभाग दाखवून आणि याच्यातील महिला आरोपी तसेच 2 पुरुष आरोपी यांना आम्ही 8 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर पाठलाग करून पकडलेला आहे आणि ही टोळी गजाआड केलेली आहे. त्यांच्याकडून सध्या एक मोटरसायकल हे करण्यात आली आहे आणि 20,000 रुपये रोख रक्कम आतापर्यंत जप्त करण्यात आली आहे आणि अजून पुढची रक्कम आम्ही गोळा आरोपींना अटक करून जप्त करत आहोत. सदर हा अविवाहित तरुण हा चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन हद्दीत राहत होता. तो मुलगी शोधत होता स्वतःच्या लग्नासाठी. त्याला मुलगी मिळत नव्हती. अशा वेळी एक एजंट आला आणि त्याने सांगितले की आम्ही लग्न लावून देतो, तुमचे पैसे लागतील. त्यावर त्याने हो म्हटलं आणि त्याला जेव्हा फोटो पाठवण्यात आला तर तो फोटो बघून, ती सुंदर अशी मुलगी बघून त्यांनी त्याला लग्नाला होकार दिला. मुलीला बघायचा कार्यक्रम हा मध्य प्रदेशच्या पानसेमल या गावात झाला. तिथं मुलगी बघण्याचा कार्यक्रम झाला. सदर घरामध्ये मुलीचे बनावट मामा, बनावट भाऊ, बनावट आई, बनावट आजी असे नातेवाईक सर्व हजर राहिले आणि सर्व पाहण्याचा कार्यक्रम पूर्ण झाल्यावरती परत जेव्हा नवरा घरी आला, नवरदेव घरी आला, त्यावेळेस त्याला सांगण्यात आलं की या मुलीला दुसरं स्थळ आलेलं आहे, तुम्ही 3 लाख लगेच देत असणार तर लग्न होईल, नाहीतर सदर मुलीचं दुसरीकडे आम्ही लग्न लावून देऊ. यामुळे मुलाने बाहेरून पैसे उचलून, त्याच्या वडिलांनी बाहेरून पैसे उचलून एजंटच्याकडे पैसे दिले 3 लाख रुपये रोख. आणि त्याच्यानंतर हे सर्व वराड गेलं मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमधून पानसेमल गावातून बिजासनी मातेच्या मंदिरात जाऊन तिथं हे लग्न झालेलं होतं. आणि तिथून सोनगीर इथं आल्यावरती नवरीच्या आईने बनाव केला का आम्हाला भूक लागलेली आहे आणि त्या एका हॉटेलमध्ये सदर वराड हे थांबलं जेवणासाठी आणि बाथरूमच्या नावाने कारण देऊन बहाण्याने नवरीची मुलगी व नवरी मुलगी बाहेर आल्या आणि तिथं बाहेर 2 बाईक स्वार उभे होते. त्यांच्या बाईकवर बसून सदर नवरी मुलगी व नवरीची आई फरार झाले होते. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय SP sir Shrikant Hiware साहेब, माननीय ॲडिशनल SP sir आपले काळे साहेब, माननीय SDPO Reddy साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने ही कामगिरी केलेली आहे.